नंतर 7 वाट्या घेतलेल्या 7 देवदूतांपैकी एक जण येऊन माझ्याबरोबर बोलू लागला. तो म्हणाला, इकडे ये, म्हणजे अनेक जलप्रवाहावर बसलेल्या मोठ्या कलावंतिणीचा झालेला न्यायनिवाडा तुला दाखवितो. तिच्याबरोबर पृथ्वीवरील राजांनी जार कर्म केले आणि तिच्या जार कर्मरूपी द्राक्षारसाने पृथ्वीवर राहणारे मस्त झाले. मग मी आत्म्याने संचरित झालो असताना त्याने मला रानात नेले. तेव्हा देवनिंदात्मक नावांनी भरलेल्या आणि 7 डोकी व 10 शिंगे असलेल्या किरमिजी रंगाच्या श्वापदावर बसलेली एक स्त्री माझ्या दृष्टीस पडली. ती स्त्री जांभळी व किरमिजी वस्त्रे ल्याली होती आणि सोने, मूल्यवान रत्ने व मोत्या ह्यांनी शृंगारलेली होती. तिच्या हातात अमंगळ पदार्थाने आणि तिच्या जारकर्माच्या मळाने भरलेला सोन्याचा प्याला होता. तिच्या कपाळावर मोठी बाबेल, कलावंतिणीची व पृथ्वीवरील अमंगळपणाची आई हे गूढ अर्थाचे नाव लिहिलेले होते. ती स्त्री पवित्र जनांच्या रक्ताने व येशूच्या साक्षींच्या रक्ताने मस्त झालेली माझ्या दृष्टीस पडली. तिला पाहून मला फार आश्चर्य वाटले. देवदूताने मला म्हटले, तुला आश्चर्य का वाटले? ती स्त्री आणि 7 डोकी व 10 शिंगे असलेले तिला वाहून नेणारे श्वापद ह्याचा गूढ अर्थ मी तुला सांगतो. जे श्वापद तू पाहिले ते होते आणि नाही, ते अथांग डोहातून वर येणार आहे व नाशाप्रत जाणार आहे. जगाच्या स्थापनेपासून ज्यांचे नाव जीवनाच्या पुस्तकात लिहिले नाही अशा पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांना ते श्वापद होते नाही तरी हजर आहे असे पाहून आश्चर्य वाटेल.
येथे ज्ञानवंत मनाचे काम आहे. ती 7 डोकी म्हणजे 7 डोंगर आहेत, त्यावर ती स्त्री बसली आहे आणि ती डोकी म्हणजे 7 राजे आहेत. त्यापैकी 5 पडले आहेत, एक आहे आणि एक अद्याप आला नाही. तो आल्यावर त्याला थोडा वेळ राहावे लागेल. जे श्वापद होते आणि नाही तेच 8वा राजा आहे. तो त्या 7पासून झालेला आहे आणि तो नाशाप्रत जाणार आहे. जी 10 शिंगे तू पाहिली ती 10 राजे आहेत. त्यांना अदापी राज्य मिळाले नाही, तरी त्यांना श्वापदाबरोबर 1 तास राजांच्या सारखा अधिकार मिळतो. ते एक विचाराचे आहेत आणि ते आपले सामर्थ्य व अधिकार श्वापदाला देतात. हे कोकऱ्याबरोबर लढतील, परंतु कोकरा त्यास जिंकील, कारण तो प्रभूंचा प्रभू आणि राजांचा राजा आहे आणि जे त्याच्याबरोबर आहेत ते पाचारण केलेले, निवडलेले व विश्वासू आहेत. आणखी तो मला म्हणाला, जेथे कलावंतीण बसली आहे तेथे जे जलप्रवाह तू पाहिले ते लोक, जनसमूह, राष्ट्रे व निरनिराळ्या भाषा बोलणारे असे आहेत. जी 10 शिंगे व जे श्वापद तू पाहिले ती कलावंतिणीचा द्वेष करीतील व तिला ओसाड व नग्न करीतील, तिचे मांस खातील व तिला अग्नीत जाळून टाकतील. त्यांनी एक विचाराने वागून देवाची वचने पूर्ण होईपर्यंत आपले राज्य श्वापदाला घ्यावे अशा इराद्याने कृती करण्याचे देवाने त्यांच्या मनात घातले. जी स्त्री तू पाहिली ती पृथ्वीवरच्या राजावर राज्य करणारी मोठी नगरी होय.